सकाळची न्याहारी आणि रात्रीच्या जेवणामध्ये योग्य अंतर असणे महत्त्वाचे, हे तुम्हाला माहिती आहे का? आपल्या जेवणाच्या वेळेचा आपल्या आरोग्यावर लक्षणीय परिणाम होतो. चयापचय क्रिया ही सुधारण्यासाठी किंवा ती अधिक चांगल्या पद्धतीने घडण्यासाठी आणि निरोगी जीवनशैलीला चालना देण्यासाठी रात्रीचे जेवण आणि सकाळचा नाश्ता याच्यामध्ये आदर्श अंतर असणे खूप महत्त्वाचे आहे. तर हे अंतर किती असावं? तर कमीत कमी 12 ते 14 तास इतकं असावं. हा 12 ते 14 तासांचा उपवास झाल्यामुळे शरीरातील चरबीचा वापर वाढवून चयापचय आरोग्य सुधारते. याशिवाय लठ्ठपणा, मधुमेहसुद्धा आपल्याला कंट्रोलमध्ये आणता येतो आणि 12 ते 14 तासांचं अंतर असल्यामुळे हृदयविकाराचा त्राससुद्धा कमी होतो. याशिवाय पोषक तत्वांचं जे शोषण असतं ते सुधारतं आणि चयापचय क्रियासुद्धा सुधारते. पचनासाठी पुरेसा वेळ दिल्याने आम्लपित्तासारख्या समस्यासुद्धा उद्भवत नाहीत. रात्री उशिरा जेवण टाळल्याने झोपेची गुणवत्तासुद्धा वाढली जाते आणि पचनाच्या लयशी आपलं शरीर हे चांगलं जुळवून घेतं. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, रात्रीचं जेवण हे किमान 6 आणि 8च्या दरम्यान म्हणजे सूर्यास्तापूर्वी घेणं कधीही योग्य आणि पहाटेचा म्हणजे सकाळचा जो नाश्ता असतो तो किमान 7 ते 9च्या दरम्यान घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे चयापचय क्रिया सुधारून दिवसभरासाठी ऊर्जा मिळते. परंतु ज्यांना आरोग्याच्या तक्रारी आहेत त्यांनी डॉक्टरांची सल्लामसलत करून घेणं खूप महत्त्वाचं आहे.